Welcome to Siswa kitchen. तर आज आपण बनवणार आहोत गॅसचा वापर न करता सुक्या नारळाची अगदी मार्केटसारखी बर्फी घरच्या घरी. तर अगदी सोपी आणि कमी वेळेत बनणारी ही रेसिपी तुम्ही नक्की रक्षाबंधनला ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धी वाटी ड्राय कोकोनट घातलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी मिल्क पावडर घातलेला आहे. 2 ते 3 चमचे शुगर पावडर घातलेला आहे आणि आता विलायची पावडर घालून सर्व एकत्र मिक्स करूयात. आणि यामध्ये आता थोडं थोडं करून दूध घालायचं आहे, पण माझ्याकडून थोडंसं जास्त पडलेलं आहे, तर त्यामुळे मी थोडंसं ड्राय कोकोनट अजून ॲड केलेलं आहे. मिल्क पावडरही तुम्ही यामध्ये थोडंसं कमी जास्त वापरलं तरीही चालेल, काही हरकत नाही. आता इथे मी बटर पेपरला तूप लावून घेतलेला आहे आणि त्यावरती आपण जो रोल बनवलेला आहे तो घातलेला आहे. आणि त्यानंतर गार्निश करण्यासाठी पिस्ता घेतलेला आहे. तर पिस्ता क्रशरच्या साहाय्याने आपण व्यवस्थित रोलला लावून घेऊयात. तर सर्व बाजूनी पिस्ता व्यवस्थित लावून घेतलेला आहे. ही बर्फी तुम्ही तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये बनवू शकता.
एखाद्या ताटाला तुपाने ग्रीस करून त्यामध्ये सेट केली तरीही चालेल.
तर अशा प्रकारे रोल बनवून घेतलेला आहे आणि आता बटर पेपरमध्ये रॅप करून आपल्याला फ्रीजमध्ये 15 ते 20 मिनिटे ठेवायचा आहे.
किंवा फ्रीजच्या बाहेर पाऊण ते 1 तास जर ठेवला तरीही चालेल.
तर 10 ते 15 मिनिटामध्ये हा रोल मी फ्रीजमधून काढलेला आहे. तर अशा प्रकारे सेट झालेला आहे. अजून 10-15 मिनिटं ठेवला असता तर अजून सेट झाला असता. तर आता आपण दोऱ्याच्या साहाय्याने कट करून घेऊयात. तर बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला बर्फी बनवून घ्यायची आहे. अगदी छान मस्त आणि मार्केटसारखी दिसणारी बर्फी अगदी कमी वेळेमध्ये बनवून तयार झालेली आहे. आणि या रक्षाबंधनला तुम्ही तुमच्या भावाकडे जाताना नक्की घेऊन जा, किंवा भाऊ येत असेल तर ताटात आपल्याला गोड काहीतरी खायला पाहिजे असतं, तर त्यासाठी नक्की बनवा. तर बघू शकता, खूप छान अशी बर्फी तयार झालेली आहे.
दिसायलाही सुंदर आणि खायलाही खूप छान. घरच्या घरी अगदी हलक्या हाताने तोडली तरी अशी मऊ आणि छान झालेली आहे. जर तुम्हाला ही बर्फी कोणाला द्यायची असेल तर छान प्रेझेंटेबल वाटण्यासाठी तुम्ही हे असे बॉक्स आणू शकता आणि त्यामध्ये पॅक करून नेऊ शकता.
हे बॉक्सेस इझिली पेपर डिशच्या दुकानामध्ये मिळून जातील. तुम्हाला जर आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.